नमस्कार, Food Corner MH12 मध्ये तुमच्या सर्वांचे आज पुन्हा खूप खूप स्वागत आहे. आज आपण होममेड चॉकलेट बनवणार आहोत. फार झटपट आणि झटपट तयार होणारे आहे आणि लहान मुलेही बनवतील एवढे सोपे आहे. चला तर मग सुरुवात करूया. डार्क कंपाऊंड आहे हे 400 ग्रॅम आणि हे मिल्क कंपाऊंड आहे. हे कुठल्याही शॉपमध्ये इझिली अवेलेबल असतात. हे ड्रायफ्रूट घ्यायचे आपल्याला, तुपात तळून क्रश करून घेतले मी. हे बेदाणे घेतले आहेत आणि हे चॉकलेटचे मोल्ड आहेत, वेगवेगळ्या आकाराचे चॉकलेटचे मोल्ड घेतलेले आहेत आपण. आता बाउल लागणार आहे आपल्याला. 400 ग्रॅमचं एक कंपाऊंड आहे, हे 200-200 ग्रॅम मी दोन्ही यामध्ये आपण टाकून घेतले. कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि या काचेच्या बाउलमध्ये आपण चॉकलेट कंपाऊंड 200 ग्रॅम आणि मिल्क कंपाऊंड 200 ग्रॅम हे वितळवण्यासाठी ठेवलं आहे. हे मेल्ट करून घ्यायचंय आपल्याला. 4 ते 5 मिनिटात हळूहळू हे सर्व मेल्ट होतं. हे बघा, याप्रमाणे सर्व छान असं मिक्स करत राहायचंय ह्याला. हे चॉकलेट आपलं पूर्ण मेल्ट करून झालंय. आता या आपल्याला चॉकलेट मोल्ड घ्यायचे आहेत. हे बघा, याप्रमाणे ठेवून थोडंसं वितळलेलं चॉकलेट आपण अगोदर टाकून घेणार आहोत. पूर्ण भरायचं नाहीये हे लगेचच, कारण यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट ऍड करायचे आहे. यामध्ये आपण आपल्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट घालू शकतो. मी येथे काजू आणि बदाम माझे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि बेदाणे सुद्धा घेतलेले आहेत. आपल्याला आवडत असेल तर आपण चेरी सुद्धा येथे घालू शकतो किंवा वेगवेगळे चॉकलेटचे प्रकार भेटतात, क्रश वगैरे, ते सुद्धा यामध्ये आपण ऍड करू शकतो. हे सर्व छान असे मी यामध्ये घालून घेतले. एवढी मात्रा आपल्याला पाहिजे तेवढं आपण यामध्ये टाकायचं आहे. आणि ड्रायफ्रूट टाकून झाले की वरतून पुन्हा आपल्याला मेल्ट झालेलं चॉकलेट यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्यामध्ये बबल्स राहणार नाही याची काळजी घेऊन हे मोल्ड व्यवस्थित भरून घ्यायचे आहेत. काही मोल्डमध्ये मी ड्रायफ्रूट घातले आणि काही याच्यात मी साधे आपले नॉर्मल चॉकलेट केलेत. ड्रायफ्रूट नसतील आवडत तर आपण फक्त साधे चॉकलेट केले तरीही हे छान लागतात. फार छान टेस्ट येते याने ड्रायफ्रूटमुळे. आणि मुलं बाहेरचे चॉकलेट आणण्यापेक्षा आपण हे घरच्या घरी पटकन तयार करू शकतो आणि याची टेस्टही फार छान लागते.
हे बघा, हे आपलं सर्व मोल्डमध्ये घालून झाले. आता हे 2 ते 3 तासासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आता हे बदाम आहे, आपल्याला चॉकलेट कोटेड बदाम तयार करायचे याचे. लहान मुलं असे ड्रायफ्रूट खायला मागत नाहीत, असे चॉकलेटचे ड्रायफ्रूट दिले की ते आवडीने खातात. बदाम तयार करून घेणार आहोत. सर्व बदाम मी चॉकलेटमध्ये टाकून याप्रमाणे त्याला कोटिंग करून घेतलं. हे सुद्धा 2 ते 3 तास आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आता 3 तासानंतर हे सर्व मोल्ड यामध्ये प्लेटमध्ये काढून घेतले. आता एक एक करून सर्व चॉकलेट आपण काढून घेऊया. आपल्याला दिसत असेल येथे छान असे आपले चॉकलेट झटपट बनून तयार झाले. चॉकलेट आवडत नाही अशी व्यक्ती नसेल. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना चॉकलेट फार आवडतात. हे बघा किती पटकन, झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीत आपले छान असे भरपूर आकारातले चॉकलेट तयार झालेले आहेत. नक्की ट्राय करा घरी, सर्वांना फार आवडतील हे चॉकलेट. आणि ट्राय करून झाल्यावर कसे झाले मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.